नमस्कार, तुमच्या दोघांचंही Ratna Marathi Mediaवर खूप खूप स्वागत.
Thank you.
Zee मराठीचे 25 वर्ष आणि झी मराठी आतापर्यंत जे त्यांचं वर्चस्व आहे त्यांनी टिकवून ठेवलेलं आहे आणि अशा अशा पद्धतीच्या वर्चस्वामध्ये आपण काम करणं किंवा अशा पद्धतीच्या चॅनल सोबत आपण काम करणं हे एखाद्या कलाकारासाठी स्वप्न असतं किंवा त्यासाठी खूप खास असतं. ते तुमच्या दोघांसाठी किती खास आहे?
माझ्यासाठी कायमच खास राहिलंय, कारण मी कायम ही गोष्ट म्हणत आली की मला खूप काळापासून झी मराठीवर काम करायचं होतं आणि मला वाटतं की ते सौभाग्य मला या वर्षात मिळालंय आणि मी त्यासाठी खरंच खूप सुदैवी आहे. Thank you.
माझं वय 32, झी मराठीचं 25, तर I think मी 6-7 वर्षाचा होतो तेव्हापासून मी बघत आलोय सगळे कार्यक्रम आणि एक एवढ्या मोठ्या लेगेसीचा मी पार्ट आहे, हीच माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. So I am really proud to be a part of Zee Marathi.
निश्चितच झी मराठी अवॉर्ड फंक्शन होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या दोघांनाही नामांकन आहे, तुमच्या मालिकेला सुद्धा नामांकन आहे. I think तुझं पहिलंच हे नामांकन आहे. सो काय आहे, उत्सुकता किती आहे दोघांमध्ये?
हा, खूप उत्सुकता आहे ऑफकोर्स, की वाटलं नव्हतं एकतर इथे काम करायची संधी मिळेल आणि आता लगेच नॉमिनेशन्स आहेत आणि नामांकन मिळाले. सो मला वाटतं की हे खूप मोठी गोष्ट आहे आणि मी सुखावली आहे. Thank you.
तुझं काय म्हणणं आहे?
सेम, मी खूप एक्सायटेड आहे. म्हणजे मी जेव्हापासून हा शो करायला लागलो तेव्हापासूनच मला खूप मजा येते आणि जेव्हा कधी असं नॉमिनेशन मिळतं किंवा अवॉर्ड मिळतं तर एक वेगळा प्रोत्साहन मिळतो, तर तो आहेच आणि असंच काम पुढे सुरू राहील.
बक्षीस घ्यायला आपल्याला खूप आवडतं, म्हणजे दोघांनाही तुमचं पहिलं बक्षीस आठवत आहे का? थोडक्यात सांगायला आवडेल.
हो, मी <clears throat> एक छोटंसं नाटक बसवलं होतं आमच्या टीचरने स्कूलमध्ये, तेव्हा त्याला मला फर्स्ट प्राईज मिळालं होतं. तर ते माझं बक्षीस आणि आमच्या प्रिन्सिपलने दिलं होतं, सो ते माझ्या कायम लक्षात राहील.
टू बी व्हेरी ऑनेस्ट ना, मी नेहमी सेकंड थर्ड सेकंड थर्ड असं चालू आहे. म्हणजे फर्स्ट आयुष्यात मी खूप उशीर आलो. म्हणजे I think कॉलेजमध्ये असताना मी कधी पहिला वगैरे आहे तर मी नेहमी सिल्वर मेडल, गोल्ड मेडल असंच मिळत जायचं मला. तर हो, कॉलेजमध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा कॉलेज संपता संपता मला स्टुडंट ऑफ the इयरचं अवॉर्ड मिळालं, तर ते I think माझ्याकरता it was the most prestigious one.
निश्चितच, पण नामांकन मिळालेलं आहे, परंतु आता बक्षीस मिळणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी आवाहन करणं सुद्धा गरजेचं आहे.
आवाहन ही खूप छान करते.
तर येस, गौरी गणपतीच्या आगमनाने आणि आज 25 वर्ष पूर्ण झाली आहेत झी मराठीला आणि त्यानिमित्ताने आम्ही आज नॉमिनेशन्स अनाऊन्स केले होते, फ्लॅग ऑफ केला होता. तर प्लीज प्लीज पुन्हा कर्तव्य आहेच्या संपूर्ण टीमला भरभरून वोट करा, आकाश वसुंधराला वोट करा, त्यांच्या जोडीला वोट करा. आम्हाला तुमच्या प्रेमाची खूप खूप गरज आहे आणि आजपासून पुढे 25 दिवस हे वोटिंग लाईन्स चालू राहणार आहेत. तर तुमचं प्रेम आणि आशीर्वाद जसा आतापर्यंत दिलाय तसा कायम राहू देत आणि या अवॉर्ड फंक्शनसाठी तर खास खास मला वाटतं ही विनंती आहे आमच्या दोघांकडून. Thank you.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.